मालेगावात भाजपाचा बोलबाला, सोयगाव संगमेश्वर कॅम्प भाजपमय, म्हणून मी युती तोडली, बंडूकाका बच्छाव. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपची प्रभाग क्रमांक अकरामध्ये जोरदार सभा पार पाडली. हजारोंच्या संख्येने या सभेला नागरिक देखील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर बंडूकाका बच्छाव, संदीप बापू पाटील, अद्वय आबा हिरे हे देखील उपस्थित होते. यावेळी बंडूकाका बच्छाव यांनी जोरदार भाषण करत मी युती का तोडली याचे कारण स्पष्ट केले. आम्हाला भीक म्हणून जागा नको होत्या, सन्मानाने आम्हाला वागणूक दिली नाही असे सांगत विरोधकांवर जोरदार टीकास्त्र त्यांनी केले. या सभेने सोयगावात भाजपच्या नगरसेवकांना जोरदार प्रतिसाद मिळाला असून असाच प्रतिसाद संगमेश्वर कॅम्प या भागात देखील असल्याचे भाजप नेते बंडूकाका बच्छाव यांनी सांगितले.
मला सुनील आबाने मागे सांगितलं, दोन तीन दिवसासाठी कोणीतरी स्टँडिंगचा चार्ज घेतला होता. दोन दिवसासाठी, हा एक दिवसासाठी, सकाळी दिला आणि संध्याकाळी आठ कोटी काढा. बघा, एका दिवसासाठी कोणीतरी एक उमेदवाराने आपल्या विरोधातल्या स्टँडिंग कमिटीचा एका दिवसासाठी चार्ज घेतला आणि संध्याकाळी आठ कोटी रुपये पास करून घेतले. आता त्या आठ मातूनच तुमच्याकडे येते. लक्षात घ्या, पैसे घ्या नका घेऊ तो तुमचा मुद्दा आहे. जातीपेक्षा देश मोठा असतो आणि देशापेक्षा धर्म मोठा असतो, संपत्तीपेक्षा स्वाभिमान मोठा असतो आणि स्वाभिमानापेक्षा आपल्या आई वडिलांचे संस्कार मोठे असतात. जर तुम्ही स्वतःला विकलं तर तुमच्या आई बापांचे संस्कार तुम्ही विकले, त्यांचे आदर्श तुम्ही विकले, त्यांची माया तुम्ही विकली. याचा अर्थ त्या आई बापाला अपमानजनक वाटेल की कसा पोरगा पैदा केला रे मी, जो लोकांच्या काही पैशासाठी विकला गेला. ही अवलाद माझी नाही, ही अवलाद हिंदू नाही, हे लक्षात ठेवा. तुम्ही अन्यथा नका घेऊ, फार वाईट आहे. स्वाभिमानाने जगणं म्हणजे फार अवघड आहे.
असे लोक भेटतात मला, ओपन होत नाही. काल दिसतं एकदम म्हणा म्हणे म्हणा पाहुणा शेत्या तुम्हाला दोस्त शेत म्हणे. त्याला काय सांगू तुला पाहुणा किती चावना, इतका चावना लहानपणपासून माल तो निलेश का अजून उजरी नाही राहील. तुमने म्हणे सारखेच घेत तुमले बो चावना माल बी चावना. परंतु बंधूनो, माझी सर्वांना विनंती आहे, ही लढाई फक्त नगरपालिका नसू द्या, ही लढाई मतांची नाही, ही लढाई स्वाभिमानाची आहे, ही लढाई आत्मसन्मानाची आहे, ही लढाई आपल्या आईबापांच्या संस्काराची आहे आणि ही लढाई पुन्हा एकदा हिंदुत्व किंवा हिंदवी स्वराज्य व्हावं ती लढाई आहे. भारतीय जनता पार्टी म्हणते रामराज्य पाहिजे. रामराज्याचा अर्थ असा होत नाही की आपण हिंदू मुसलमान करू, पण रामाच्या राज्यात जे जे कोणी जिवंत आहेत, मग ते माणूस असो, महिला असो, प्राणी असो, पशु असो, यांना प्रत्येक सीझनमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना उपलब्धता पाहिजे. रामाचं राज्य म्हणजे सर्वमय सुखमय पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण करायची आहे. ती कन्सेप्ट भारतीय जनता पार्टीची आहे.
वातावरण, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमधला उत्साह आणि आजची ही प्रचार सभा, इथली उपस्थिती, हे सर्व जर बघितलं तर येणाऱ्या पंधरा आणि सोळा तारखेला या प्रभागातले हे चारही उमेदवार निवडल्याशिवाय राहणार नाही, ही साक्ष या ठिकाणी ही उपस्थिती देते. आबा, भाड्याची उपस्थिती आणि उत्स्फूर्तपणाने आलेली उपस्थिती आणि त्यांचे चेहरे हे लक्षात येतात. ही सगळी उत्स्फूर्तपणाने आलेली उपस्थिती आहे, म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. भाड्याने आणायची गरज आपल्या पार्टीला आणि आपल्या ह्या प्रभागातल्या उमेदवारांना पडली नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट. मित्रांनो, निवडणूक कुठलीही असू दे, मतदानाला सामोरं जात असताना थोड्या दोन चार गोष्टींचा विचार करायचा आहे. उमेदवार कोण, कोणत्या पक्षातनं उमेदवारी करत आहे, त्या संधीची त्यांनी काय बोंब पाडली, काय दिवे लावले, आपल्यासाठी किती चांगले काम केले का स्वतःसाठी काम केले, या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून मग आपला पवित्र मतदानाचा आशीर्वाद त्या उमेदवारांना द्यायचा आहे. आणि म्हणून ही सगळी जर परिस्थिती बघितली तर आपले हे उमेदवार, इथली परिस्थिती थोडक्यात थोडीशी सोडा, पण सगळ्या प्रभागांमधले जर उमेदवार बघितले, त्यांचं आर्थिक साम्राज्य संगमेश्वरचं, कॅम्पातलं, इकडचं जर बघितलं तर ही निवडणूक धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची, समोर बसलेल्या या शक्तीची निवडणूक. ही निवडणूक श्रीमंतीच्या विरोधात गरिबाची निवडणूक.
ही निवडणूक हुकुमशाही आणि गुंडगिरी दादागिरीच्या विरोधामध्ये लोकशाही आणि नम्रतेची निवडणूक आहे. जे संदीप बापूंनी या ठिकाणी सांगितलं त्याच्या या तुमच्या आमच्या स्वाभिमानासाठी आणि स्वातंत्र्यासाठी आणि याच्यासाठी ही निवडणूक. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना या सगळ्या गोष्टींचा विचार या ठिकाणी करायचा. काही दिवसा दोन दिवसापूर्वी माझे माजी नेते आणि माजी मित्र संदीप बापूंनी पाहुणा सांगा, पण मला मामा या या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी त्या ठिकाणी दोन दिवसापूर्वी भाषणामध्ये सांगितलं की युतीला पहिले पदाधिकारी तयार होते, पण या नवीन आलेल्यांनी ही युती होऊ दिली नाही. म्हणून ही गोष्ट खरी आहे. युती होऊ दिली का नाही होऊ दिली, कोणाची काय भूमिका, तर या भारतीय जनता पार्टीचे प्रभारी निवडणूक अध्यक्ष सन्माननीय दादासाहेब या ठिकाणी आहे. मी माझी भूमिका ठेवली, युती झाली पाहिजे, पण ती सन्मानाने झाली पाहिजे, ती समसमान झाली पाहिजे. आणि तुमच्यामध्ये जर मनाचा मोठेपणा असेल तर या भारतीय जनता पार्टी, मी ते अपक्ष लढलो, मनावर ते चाराना उपकार नाही निवडणूक, पण तुमच्यावर डोंगरा एवढे उपकार. आणि या भारतीय जनता पार्टीने तुम्हाला या निवडणुकीमध्ये मोलाची साथ दिली, म्हणून एखाद दोन जागा जास्त द्या, नका जास्त देऊ, समसमान तर झाली पाहिजे, सन्मानात झाली पाहिजे, काय म्हणणं. पण ती युती होत असताना अशा प्रकारची युती की तुम्हाला पाच जागा घ्या, सात जागा घ्या, इथल्याच देईल तिथल्याच देईल, हे बिचारे भाबडे जायचे. ही युती सन्मानाने नव्हती आणि समसमान नव्हती. मी सांगितलं होतं की समसमान करा, प्रत्येक वार्डामध्ये दोन दोन जागा द्या, जर युती अशा पद्धतीने होत असेल तर करा. आठ दिवस हा सगळा घोळ चालला आणि मग मला माझी भूमिका मांडावी लागली की अशा प्रकारची युती होत असेल तर मी या निवडणुकीमध्ये कुठलेही भाग घेणार नाही आणि कुणाच्याही स्टेजवर जाणार नाही, मी तटस्थ राहील, म्हणून मी अशी भूमिका घेतली. म्हणजे ही युती म्हणजे काय, तुम्ही भिकेसारख्या जागा देतात का? अरे भिकेसारख्या जागा घ्यायला हा बंडू काका तयार नाही. बंडू काका ना कभी रुका है, ना बंडू काका कभी किसी के सामने झुका है, ना कभी थका है. बंडू काका हमेशा खुद के दम पर सबसे लड़ा है बंडू. आणि म्हणून मला ही युती पाय मान्य नव्हती. ती युती सन्मानात झाली असती तर निश्चित. या गोष्टी तुम्ही जनतेसमोर मांडा ना, तुटलं कोणाकडून. आणि म्हणून या युतीला आम्ही त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी विरोध केला आणि माझ्याबरोबर सन्माननीय आबा असतील, सन्माननीय सुनील गायकवाड असतील, यांनी त्या ठिकाणी विरोध केला. कारण मी ज्या पक्षात जातो, ज्याच्या बरोबर राहतो, त्याचं अस्तित्व, त्याचा स्वाभिमान हा जोपासणं हे माझं कर्तव्य आहे. पाच आणि सहा जागा भिकेसारख्या घेऊन त्या निवडणुकीला काही अर्थ नाही. आणि जर घेतल्या बी त्या सहा सात जागा तुम्ही दादा, तर नांदगावला काय झालं?
बरोबर दुसरे डमी उमेदवार उभे करून पाडून टाकले असते तर सात पैकी दोन आणि तीनच राहिले असत्या. त्याच्यापेक्षा डंके के चोट पर वीसच्या वीस जागा लढा, त्याच्यापैकी दहा पंधरा तर आल्याशिवाय राहणार नाही. मग तुमची चार आणि सात जागेची भीक घेऊन तिथे आणखीन तुम्ही जर उलट सुलट केलं तर त्यापेक्षा कशाला तुमचं. आणि भविष्यात तुम्ही सांगाल शिंदे सेनेची साथ होती म्हणून बीजेपीला निवडणार, आणि मला ते नको होतं. रुबाबात जे असेल ते आपल्या बलबुतावर आल्या पाहिजे आणि स्वाभिमानाने जागा घेतल्या पाहिजे, या भावनेतनं मग मी त्या नाकारल्या. जर चांगल्या चांगल्या पद्धतीने जर समसमान केल्या असते आणि भावना चांगल्या असल्या तर निश्चितपणाने युती झाली असती. नांदगाव सारखी प्रचिती आणि प्रतिमा या ठिकाणी झाली असती, बरोबर घेऊन पाडून टाकले असते. हे सगळे समजने वालों को इशारा काफी है. नांदगावला तेच प्रकार त्यांनी केला म्हणून इथे युती होणार नाही. म्हणून आज ही युती जरी होऊ दिली नसेल तर कळत न कळत मी भारतीय जनता पार्टीचा स्वाभिमान जोपासलेला आहे, रुबाब जोपासला आहे, भारतीय जनता पार्टीचा वार्डा वार्डामध्ये कार्यकर्ता उभा केलेला आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची असते. या आपलं विरोधाला पाच पाच सात सहा वर्षापासून हे कार्यकर्ते वार्डांमध्ये काम करतात. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि आपण युती करून घ्यायचं तर यांनी काय करायचं, यांनी यांचं बल आणि ताकद कधी आजमावायची. म्हणून कार्यकर्त्यांना संधी दिली पाहिजे सगळ्यांना सगळ्या वार्डांमध्ये, आणि त्या भावनेतनं मी या ठिकाणी निवडणूक होती की मागच्या उमेद निवडणुकीला हा उमेदवार पडला आणि मुंबईला गेला, सात वर्ष आला नाही, पैसा कमवला आणि डायरेक्ट कसा उभा राहिला आणि हा उमेदवार होऊ शकतो का? भाऊ, मागच्या निवडणुकीला तू पडला ना तेव्हा तुझ्या मागे हा बंडू काका उभा होता म्हणून तू निवडला. या निवडणुकीला बंडू काका आता तुमच्यावर, जर बंडू काकांनी त्यावेळेला थोडीशी कांडी पिळली असती तर तुमची दांडी नाही त्रिफळा उडला असता, हे तुम्ही लक्षात घ्या. बंडू काका आज त्यावेळेला तुमच्या बरोबर होता म्हणून तुम्ही निवडला. तुम्ही या भावनेने बघू नका. याचं मूर्तिमंत उदाहरण, पंधरा वर्ष मार्केट कमिटीमध्ये कधी आबा आपल्या जागा आल्या नव्हत्या. बंडू काका एकच वेळेला तुमच्यापासून लांब गेल्या, पंधरा पैकी चौदा जागा मार्केट कमिटीमध्ये आदोय आबाच्या आल्या. ही बंडू काकाची किमया आहे. विधानसभा निवडणुकीचं घ्या, चार चार पाच पाच पक्ष तुम्ही सगळे एकत्र, पण भारतीय जनता पार्टीची तुम्हाला साथ होती, त्याच्यामुळे तुमची ही निवडणूक जिंकली. नाहीतर तुमची निवडणूक ही भारतीय जनता पार्टीची आणि ती थोडीशी करामत जर तुम्हाला नाही राहिली असती तर तुमची निवडणूक ही उलटी आणि पलटी झाली असती, हे विसरू नका.
आणि म्हणून पमू दादा गेला निवड उभा राहू शकला. अरे पमू दादाचा माझ्या भावाचा मला अभिमान आहे. पडला पण रडला नाही, थेट लढला, त्याच्या जोमाने मुंबईला गेला आणि खानदानी पारदर्शक विमानतळाचं क्वालिटीचं काम, तुमच्यासारखं असं भ्रष्ट काम नाही, क्वालिटीचं काम करून दोन पैसे कमवला आणि स्वतः बरोबर दुसऱ्यांचाही फायदा केला. पाटण्याचे बी असतील, पाटण्याचे असतील, वजीरखेड्याचे असतील, डोंगराळ्याचे असतील, वाक्याचे असतील, अशा गरिबांचं कल्याण केलं. तुम्ही तुमच्या बरोबर ह्या नऊ वसाहत मधले पंचवीस वर्षापासून धावणाऱ्या एखाद्याचं कल्याण तरी केलं का? काय त्या नंदू शिंदेची अवस्था. तुम्ही तुमचं कल्याण केलं आणि बाकीच्या सहकाऱ्यांची भिवंडी केली, हे तुम्ही विसरू नका. पमू दादानी आणि पमू दादा तिकडे जरी होता तरी दहा दहा पाच पाच दिवसांनी यायचा. तुला माहिती नाही नऊ वसाहत मध्ये पमू दादा किती घुसला. आणि पमू दादाचे सात आठ भाऊ आणि इथे आहेत ना, डोका काढाले, वाडाले, भाऊबंदकी मजार, गाव मजार आणि पुर्रा मालेगाव मजार. सुनील आबा सांगत होते काही गोष्टी. बंडू काका जे कोणी करत नाही ते बंडू काका करून दाखवतो. अशा प्रकारचं काम आपण केलेलं आहे. पाच पाच पेपर भरून माझे केलेल्या विधायक कामाचे तुमच्याकडे पुरावे आलेले.